Maharashtra Nama न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दिवा शहरात राष्ट्रीय एकता जवानांच्या स्मरणार्थ भाजपाच्या वतीने तिरंगा पदयात्रा काढण्यात आली. शुक्रवार दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता दिव्यातील प्रशांत नगर येथील भाजपाचे ठाणे जिल्हा कार्यकारिणी सदस्य गणेश भगत यांच्या जनसंपर्क कार्यालयातून सदर तिरंगा पदयात्रेला सुरुवात करण्यात आली. राष्ट्रीय एकतेचे दर्शन घडविण्यासाठी व सीमेवरील सैनिकांचे मनोबल वाढवण्यासाठी सदर तिरंगा पदयात्रेचे दिवा भाजपाच्या वतीने आयोजन करण्यात आले होते. सदर तिरंगा यात्रा मुंब्रादेवी कॉलनी, विठ्ठल रुक्मिणी नगर मार्गे दिवा पोलीस चौकी या मार्गावर काढण्यात आली. सदर तिरंगा पदयात्रेत दिवा भाजपसह अनेक दिवेकर नागरिकांनी आपला सहभाग दर्शविला. या प्रसंगी भाजपाचे मंडळ अध्यक्ष सचिन भोईर, अशोक पाटील, दिलीप भोईर, रोशन भगत, मधुकर पाटील, दुर्गेश मढवी, समीर चव्हाण, सतीश केळशीकर, अंकुश मढवी, विजय भोईर, कल्पेश सारस्वत, यज्ञेश पवार, प्रवीण पाटील, जिलाजीत तिवारी, अजय सिंग, समशेर यादव, क्रांती सिंग, अनिल सिंग, विक्रमप्रताप सिंग, महिला मोर्चा अध्यक्षा सपना भगत, सीमा भगत, सुनीता प्रजापती, पूनम सिंग आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. सदर तिरंगा पदयात्रेची सांगता दिवा पोलीस चौकी येथे करण्यात आली. अशाच नवनवीन बातमी पाहण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईबर करा. बहुजनांचा बुलंद आवाज, Maharashtra Nama. संपादक श्री संदीप जाधव.
भारतीय स्वाभिमानाचा अभेद्य गड आणि आपले जे भारतीय सेना दल आहे त्यांनी मोदीजींच्या निर्णायक नेतृत्वाखाली जे आता ऑपरेशन सिंदूर राबवलं ते अत्यंत धाडसी आणि खंबीरपणे त्यांनी ते यशस्वी केलेलं आहे. त्यामुळे आज आम्ही ऑपरेशन सिंदूर हे त्यांनी धाडसी प्र धाडसी वृत्तीने त्यांनी पार केल्याबद्दल आज आपण पाहत असाल पूर्ण देशभर तिरंगा यात्रेचं आयोजन केलेलं आहे. तसंच आम्ही देखील दिवावासीय पूर्ण आज या सैन्य दलाचं मनोबल आणि धैर्य वाढवण्यासाठी आज आम्ही संपूर्ण दिवावासीय एकत्र येऊन आज आम्ही तिरंगा रॅलीचे आयोजन केले आहे. आणि आम्ही सर्व दिवावासियांतर्फे जे पेलगाम येथे जे मृत्यू पडलेले नागरिक आहेत, मृत्युमुखी पडलेले नागरिक आहेत आणि आपल्या जवानांना जी वीरगती प्राप्त झालेली आहे त्यांना आज आम्ही ते भावपूर्ण श्रद्धांजली वाहत आहोत. जय हिंद, जय भारत.
च्या वतीने आणि दिव्यातील कार्यकर्ते आणि पदाधिकारी पदाधिकारी ही सर्वांनी एकत्रितपणे मिळून आज आम्ही दिवा शहरामध्ये तिरंगा रॅलीचे आयोजन केलेले आहे. तिरंगा रॅली काढण्यामागचा उद्देश एवढाच आहे की आपल्या देशातील जे सैन्यदल आहे त्या सैन्यदलांचे आभार मानण्याकरता आणि त्यांना धन्यवाद करण्याकरता आम्ही रॅली रॅलीचे आयोजन केलेले आहे. आपण काही दिवसापूर्वीच बघितलेलं आहे की पहलगाममध्ये निरपराध अशा आपल्या पर्यटकांचा दहशतवाद्यांनी जीव घेतलेला आहे, ज्यामध्ये सत्तावीस भारतीय नागरिकांचा जीव गेलेला आहे. आणि दहशतवाद्यांनी एवढा कहर केलेला होता की प्रत्यक्षपणे त्या नागरिकांना त्या नागरिकांना त्यांचा धर्म विचारून त्यांची हत्या करण्यात आलेली आहे. एका महिलेसमोर तिच्या पतीची हत्या करण्यात आली, एका आईसमोर मुलांची हत्या करण्यात आली, कुटुंबासमोर कुटुंब प्रमुखाची हत्या करण्यात आली. आणि कुठेतरी संपूर्ण जगामध्ये अशा प्रकारचा दहशतवाद याआधी कधीही घडलेला नव्हता. पण खऱ्या अर्थाने मी आपल्या भारताचे सैन्यदल यांचे मी खरंच मनापासून आभार मानते की ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून त्यांनी पाकिस्तानामधील जवळजवळ सात दहशतवाद्यांचे जे दहशतवाद्यांची स्थळं होती ती उद्ध्वस्त केलेली आहेत. माननीय पंतप्रधान मोदीजींच्या नेतृत्वाखाली खऱ्या अर्थाने ते माझ्या बहिणींना बहिणींचा जो कुंकू पुसला गेला त्या कुंकूला न्याय देण्याचे काम आपल्या या देशातील सैन्यांनी केलेले आहे. मी आज आम्ही या तिरंगा रॅलीच्या माध्यमातून माझ्या सर्व देशातील बांध देशातील सैन्यांचे मी मनापासून आभार मानते. त्याचबरोबर ऑपरेशन सिंदूरच्या वेळेला जे आपले जवान शहीद झालेले होते त्या जवान शहीदांना मी मानवंदना देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.